गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही निघालो आज पुणे दर्शनसाठी. ओके, आज कोण कोण आहे आम्ही? तर भाऊ आहे माझा.
नमस्ते.
आज मोरे सर आहेत आमच्याबरोबर, तनुजा दिदी आहेत, त्यांना दाखवतोच तुम्हाला. हे आहेत तिघजण उतरणा झालेत गाडीतनं. आज दिगंबरच्या मिसेस आहेत नवीन मिसेसना तुम्ही ओळखताच. त्यानंतर हा आता दोन कार घेऊन निघालो आहे आम्ही. टोटल 10 जण आहे आज. काको आहेत आणि तनुजा दिदी आहेत. स्टार्ट करूया जर्नी आपण.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? बरे आहात ना? बरे असायलाच पाहिजे, कारण मी तुम्हाला घरी बसल्या सगळीकडे प्रवास तुमचा करवणार आहे. सो मी स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे TravelwithAvinash005. So मित्रांनो, आज आपण एक सुंदर आध्यात्मिक असा प्रवास करतो आहे, ते आहे जत ते औंध. आपण निघालो आहे यमाई देवीच्या दर्शनासाठी. मित्रांनो, ही केवळ एक ट्रिप नाही, ही आहे श्रद्धा, भक्ती आणि निसर्गाच्या सानिध्यात मिळणारी शांती. आपण निघालो आहोत आता जतहून औंधकडे. हा प्रवास सुमारे 137 किलोमीटर आहे आणि रस्त्यावर खूप सुंदर शेती, डोंगराळ भाग आणि छोट्या छोट्या गावांचे दर्शन घेत आपण आता पुढे निघालो आहे. बघू शकतो आपण ही सुंदर अशी ही हिरवीगार सगळीकडे पसरलेली जी काय हे निसर्गानं चादर आहे, बघायला एकदम सुंदर आणि शांत असं वाटतंय. मित्रांनो, आता आपल्याला दिसतंय हे पुढचं गाव, हे रेणावी. मित्रांनो, रेणावी हे एक सुंदर असं एक गाव आहे, निसर्गाच्या कुशीत वसलेलं. आणि ह्या गावात आता ह्याचा पण आपण व्हिडिओ बघणार आहोत पुढं, नंतर ट्रॅव्हलिंग ब्लॉगमध्ये हा पण व्हिडिओ येणार आहे. सो कंटिन्यू प्रवास करूया मित्रांनो. आपण बघत चाललो आहे आपण हिरवंगार असं हे सगळीकडचं वातावरण. सो कंटिन्यू बघत जाऊ. यमाई देवी मंदिर हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध गावच्या डोंगरावरती वसलेले आहे. देवीचे हे मूळ उगमस्थान असल्याने या ठिकाणास मूळ पीठ, त्याचबरोबर देवीलाही यमाई देवी व्यतिरिक्त मूळ पीठ देवी म्हणून देखील ओळखले जाते. शिव पार्वती यांचे एकत्रित पूजले जाणारे रूप म्हणजे यमाई देवी. शिवशक्ती स्वरूपिणी यमाई देवीला पार्वती मातेचा त्याचबरोबर रेणुका देवीचा अवतार मानले जाते. महाराष्ट्रात अन्य राज्यात यमाई देवीची अनेक उपपीठे, मंदिरे आहेत. मित्रांनो, औंधासूर राक्षसाचा भक्तजनांवर चाललेला अन्याय दूर करण्यासाठी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा दक्षिणेस सध्याचे औंध पर्वतावर चालून आले, परंतु त्यांच्या शक्ती या बलाढ्य राक्षसाच्या शक्तीपुढे कमी पडू लागली. दिव्य स्मरण करताच या असुराचा वध आदिशक्तीच्या हातून घडणार हे नाथांस उमगले. तेव्हा ज्योतिबांनी आदिमायेस ये माई अशी साद घातली. ज्योतिबांनी घातलेली साद ऐकताच आदिमाया आदिशक्ती रेणुका मातेने यमाई देवीचे अवतार धारण केला. आयुधे हातात घेऊन प्रगट झालेली भवानी माता पाहून सर्वांचे डोळे दिपून गेले. देवीच्या हातात खडग, त्रिशूल, धनुष्यबाण होते. पाठीवर बाणांनी भरलेला भात, प्रत्येकाला टोकदार बाण, असुराच्या रक्तासाठी तहानेने वाकुळ झालेला आग ओकणारे जगदंबेचे डोळे असुरात शोधत होते. औंधासुराचे आणि देवीचे निकंतारांचे तुंबळ युद्ध झाले. देवी प्रचंड क्रोधात आली होती. तिने उचललेला निर्वाणाचा शेवट बाण सळसळत औंधासुराजवळ गेला व क्षणात त्याने धड आणि डोके वेगळे केले. अशा प्रकारे मूळ माया यमाई देवीने औंधासुराचा वध केला आणि जनतेस भयमुक्त केले. अशी ही यमाई देवी आपण बघत चाललो आहे आता सध्या निसर्गाच्या या संपूर्ण अशा सानिध्यात. पुढे चाललेली जी गाडी आहे ही आपण मगाशी बघितली लाल गाडी, ही संदीप मोरे सरांची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संदीप मोरे सरांचंही यमाई देवी ही कुलदेवी आहे. बघू शकतोय आपण 7-12 गाडी. ओके, सो मित्रांनो, आम्हाला आज नवीन एक गोष्ट कळाल्या की गावामध्ये जे मूळ पीठ मंदिर आहे हे औंध गावामध्ये आहे. ओके, त्या पण मंदिराचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. तुम्हाला माहीत होतं का गावात मूळ मंदिर आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण पोचलो आहोत औंध गावात, ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठिकाण. औंध हे पूर्वी संस्थान होतं, ते सुंदर राजवाडा आहे. त्याचबरोबर यमाई देवीचं प्राचीन मंदिर आता जे आपण बघतोय ते. आता हे बघा मंदिर, इथली शांतता आणि ऊर्जा ही वेगळीच आहे. यमाई देवीला कुलस्वामिनी मानणारे अनेक घराणे इथे दरवर्षी दर्शनासाठी येतात. आपण बघू शकतो मंदिराचं सध्या बांधकाम कामाचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. ओके, सो ह्या रिनोव्हेशन कामामध्ये अप्रतिम अशी सुंदरता आहे. झुंबर वगैरे आपण बघू शकतो हे. ओके, सो मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे ही देवी मातृशक्तीचं प्रतीक आहे, संरक्षण आणि आशीर्वाद आणि समृद्धी देणारी देवी आहे. ओके, आता आपण चाललोय गाभाऱ्यामध्ये मंदिराच्या. आता आपण पाहू शकतोय सुंदर आणि मनमोहक अशी मूर्ती. आज आहे श्री अहिल्याबाई होळकर यांची जयंती आणि त्यांच्या रूपामध्ये ही पूजा आज बांधलेली आहे. मंदिर खूप प्राचीन आहे आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे.
प्रेमलता प्रभाकर पछाडे.
राहायला इथंच आहे औंधमध्ये.
इथंच.
मावशी पाचवी पिढी आहे यांची, पूजा करतात त्या इथं. मूर्ती एकदम मनमोहक अशी मूर्ती आहे देवीची.
आज अहिल्या देवी त्यांची जयंती असल्यामुळं.
हां,
हे आहे मूर्तीच्या बरोबर खालच्या बाजूला शिवलिंग. ओके, जी शंकरांची पिंड आहे आणि ती बरोबर मूर्ती जी आहे यमाई देवीची त्याच्या खालच्या बाजूला आहे. बघू शकतो आपण, खूप सुंदर. मित्रांनो, हा आहे सुंदर असा हा राजवाडा आणि ह्या राजवाड्याला लागूनच अशी ही औंधची यमाई देवीची मंदिर आहे. सो हा आता बघतोय आपण हा दीपस्तंभ, हा महाराष्ट्रातील सगळ्यात उंच असा हा दीपस्तंभ मानला जातो. ही आहे आपले नंदीची मूर्ती, खूप सुंदर आणि एकाच दगडामध्ये कोरलेली अशी ही मूर्ती आहे. ओके, बघू शकतो आपण सुंदर अशी ही मूर्ती. आणि आता दिसतोय हो आपल्याला राजवाडा, ह्या मंदिरात आत येण्यासाठी असलेली एंट्री. मित्रांनो, आता आपण गावातलं मंदिर बघितलं, आता आपण निघालोय डोंगरावर. तिथलं पण निसर्ग खूप म्हणजे खूप सुंदर असं बघण्यासारखं आहे. सो स्टार्ट करूया जर्नी आपण मित्रांनो. मित्रांनो, टेकडीच्या पायथ्यापासून सुरू होणाऱ्या पायऱ्या वापरून किंवा त्याच्याऐवजी घाटाचा रस्ता वापरून कारने टेकडी माथ्यापर्यंत पोचता येतं. आता रस्त्याची स्थिती पहिल्यापेक्षा चांगली सुधारल्याने वाहने वरपर्यंत पोहोचू शकतात. वरच्या बाजूला पार्किंग उपलब्ध आहे मित्रांनो. पण परवा झालेल्या मोठ्या पावसामुळे घाटाचा जो कठडा आहे तो थोडा कोसळल्यामुळे जिथून पायऱ्या स्टार्ट होतात तिथं आपल्याला कार पार्किंग करून आता सध्या वर चालत पायऱ्या चढत जावं लागत आहे. ही एक गोष्ट आता प्रत्येकाने नोंद घेतली पाहिजे.
मित्रांनो, आता आपण एंट्री करतोय औंधच्या म्युझियमजवळ. ओके, म्युझियमसुद्धा खूप छान आहे, खूप सुंदर आहे बघण्यासारखं. आणि जसं मी मगाशी म्हणालो की आपल्याला आता वर कार डोंगर माथ्यापर्यंत नेता येणार नाही, कारण वर तिथं काम चालू असल्यामुळे. ओके, हे आहे म्युझियम, समोर दिसतंय हे. सो मित्रांनो, आता खाली इथं आपल्याला कार पार्किंग करावे लागणार आहे आणि हे पार्किंग करून आपल्याला इथून पायऱ्या चढत वर जावं लागणार आहे. ओके, सो बघू शकतो आपण हे सुंदर असं हे निसर्ग सौंदर्य. ओके, अजून डोंगर माथ्यावर गेल्यानंतर तर खूप सुंदर असं वातावरण आपल्याला दिसतं. की इथं बॅरिकेड टाकलेत आणि या बॅरिकेड्सपासून आपल्याला वर जाता येत नाही. पुढे दिसतंय आपल्याला कार पार्किंग. आपण आता निघालोय पायऱ्या चढत. ओके, आता हा सुंदर असा हा नजारा दृष्टीत साठवून ठेवून आपण चालत जाऊ. जय भवानी, जय शिवाजी, जय अंबे.
निघालोय आमच्या यमाईच्या दर्शनला आणि चालत निघालोय, कारण कार लावलेत खाली, रस्त्याचं बांधकाम चालू आहे तिकडं, त्यामुळं.
हे आहे सुंदर अशी कमान. आपण आता एंट्री करावले मंदिरामध्ये. असं चारही बाजूनी तटबंदी असलेलं हे मंदिर आहे. मंदिर हे खूप जुन्या पुरातन काळातील मंदिर आहे. ओके, आता मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो औंधासूर राक्षसाची मूर्ती जी कुठं आहे. बरोबर देवीच्या मूर्तीसमोर ही आपल्याला आता दिसते. ही औंधासूर राक्षसाची मूर्ती आहे, ज्याचा वध देवीने केलेला. बघू शकतो आपण, क्लिअर दिसते मूर्ती आपल्याला. ही आहे नंदीची मूर्ती. हे आहे सुंदर असं मंदिर. खूप छान शांतता आहे इथं. मोरे सर आणि तनुजा दिदी दिसत आहेत आपल्याला.
खूप शांत असं हे वातावरणात मंदिर आहे. हे जे दिसत आहेत आपल्याला, ह्याच्यामध्ये जर आपण मेडिटेशन करायला बसलो, नामस्मरण करायला बसलो, तर खूप सुंदर असं हे मेडिटेशन होतं. खूप सुंदर, शब्दात वर्तवू शकत नाही आपण. आता थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवणार आहे इथेच असलेले दत्त मंदिर. हे आहे दत्तगुरूंचं मंदिर. इथं तीन आपल्याला पिंड दिसत आहेत आणि वरच्या साईडला दिसते हे मूर्ती. सुंदर असं हे मंदिरच्या बाजूचा परिसर आपण बघू शकतो. तर मित्रांनो, हा होता आमचा जत ते औंध यमाई देवीचा प्रवास. तुमच्या घरची कुलस्वामिनी कुठे आहे हे पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबापर्यंत पोचवा. पुन्हा भेटूया नव्याच अशाच नव्या प्रवासात. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.